अक्षदाची वेळ निघून गेलेली आहे.
अन्न अडाण्यासी विद्या.
तर नमस्कार, मी वैदेही देशपांडे असतो, पण आज जो काही हा क्षण आमच्या आयुष्यामध्ये तुमच्या
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. मी आहे Vaidehi and welcome back to my channel. तुम्ही सगळेजण कसे आहात? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त असाल. तर आजचा दिवस माझ्यासाठी आणि अनुपसाठी खूप स्पेशल आहे, because आज आमची आहे anniversary आणि आतापर्यंत सकाळी भरपूर सगळ्यांनी विश केले आहेत. तर सगळ्यांसाठी thank you so much. प्रत्येक वेळेस आपण anniversary आपल्या फॅमिलीसोबत स्पेंड करतो, तर आम्ही असा विचार केला मी आणि अनुपनी की आपण ह्या वेळेस वृद्धाश्रमामध्ये आपली anniversary सेलिब्रेट करूया, तर त्यां- त्यांना पण तेवढं छान वाटेल. तर आता आम्ही जात आहोत. आता अनुप आणि वेदू गेलेत बाहेर, सो थोडं अ, मिठाई घेऊन यायला त्यांनी दोघजण गेले आहेत आणि मस्तपैकी आता आम्ही त्यांच्यासोबत सेलिब्रेट करणार आहोत. तर तुम्ही हा व्लॉग असंच कंटिन्यू करा. तर आम्ही आणि अनुपने असा विचार केला की आपण वृद्धाश्रमामध्ये जाऊन आज अन्नदान करूया, तर त्यांच्यासोबत आपण आपली anniversary सेलिब्रेट करूया. तर आम्ही जात आहोत सोलापूरमध्ये आपुलकी निवास बेघर केंद्र आहे, तर तिथं आम्ही जात आहोत आणि त्यांना जेवण देणार आहोत. तर त्यांच्यासोबत आम्ही anniversary सेलिब्रेट करणार आहोत. सो, एक मिनिट. या आत्ता जस्ट अनुप आला आहे आणि Anup, happy marriage anniversary.
तुला पण लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. तर आता आम्ही जाणार आहोत, जसं की तुम्हाला मी मगाशीच बोलले होते की वृद्धाश्रममध्ये जाणार आहोत आणि अनुपचा आणि माझा असा विचार होता की आपण अन्नदान करूयात. तर आम्ही जात आहोत सोलापूरमध्ये आपुलकी निवास बेघर केंद्र आहे, तर तिथं जाणार आहोत. तुला काय म्हणायचं, तुला काय वाटतं?
लोक स्वतःसाठी भरपूर काही काही जगतात, तुम्ही दुसऱ्यासाठी जगून बघा. तो त्यांना जे आपुलकी लागते वृद्धाश्रमात एकटे असतात.
त्यांना त्यांना असं वाटतं की कोणतरी यावं, त्यांना प्रेम द्यावं, असं त्यांची इच्छा असते.
हं.
तर
तुम्ही तिथं जाऊन एकदा बघा, त्यांच्यात मिसळा, तुम्हाला वेगळाच आनंद मिळतो.
येस, तर आम्ही आज जाणार आहोत आणि त्यांच्यासोबत आम्ही आमची anniversary सेलिब्रेट करणार आहोत.
एकदा बघा.
तर चला, तुम्ही हा व्लॉग असंच कंटिन्यू करा. अशा प्रकारे मी आज साडी वेअर केली आहे. तर आता जातो, आई कॉफी करते, कॉफी पिऊन आम्ही लगेच निघतो. तर केक पण आम्ही घेतला आहे, तर केक पण घेतला आहे. आणि हो, मला माहिती ना.
सगळ्यांना माहिती का प्रत्येक कोणाला?
अक्षदाची वेळ निघून गेलेली आहे. मामा मुलाच्या मामानी मुलाला घेऊन यावे, मुलीच्या मामानी मुलीला घेऊन यावे, टा- टाकत राहावे.
आता हे ब्लॉग मध्ये टाकणार आहे बघ तू.
अरे.
आई, तुला कसं वाटायलंय आज आपण हे जे करतोय ते?
खूप छान, असंच काहीतरी वेगळं करायला पाहिजे.
नाही, पहिले नंतर.
पुरुष.
ही जेंट्स विभाग आहे. अशी इथं पंधरा लोकांची व्यवस्था आहे, अशीच व्यवस्था वरती पण पंधरा लोकांची. अशी एकंदरीत आपण आता तीस लोक आहेत, कारण आपल्याकडे शंभरची कॅपॅसिटी आहे, पंच्याहत्तर शंभर लोक राहू शकतात. आज मी तसं पाचशे शहाण्णव लोक येऊन राहून गेले, आता पंचवीस तीस लोक आहेत. येतात जातात लोक, लोकांना घेऊन येतो, काम वगैरे करतात, परत पुन्हा त्यांच्या त्यांच्या गावी जातात. असं आहे. काही पेशंट म्हणून सिव्हिल वगैरे आहे, सिव्हिलमध्ये आहे, ॲडमिट आहेत, काही आजारी वगैरे असेल, काही व्यसनमुक्तला पाठवलं आम्ही, जे व्यसनी असतात त्यांना व्यसनमुक्तला पाठवलं.
हम्म.
अशा पद्धतीने हे निवारा केंद्रामध्ये ज्यांना घर नाही, कोणी नाही, अशा लोकांना इथं आपण ठेवतो. येस, या या, बसा खुर्चीवर बसा. हो सत्यजित या की इकडे या, या सत्यजित सर. केंद्र शासनाच्या वतीने दीनदयाळ अंत्योदय योजनेच्या अंतर्गत चालवण्यात येत असलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी जय भारत माता सेवा संस्था वतीने चालवण्यात येत असलेल्या आपुलकी बेघर निवारा केंद्रामध्ये प्रथमतः माननीय सौभाग्यवती वैदेही अनुप देशपांडे यांचा आज लग्नाचा दुसरा वाढदिवस आपल्या सर्व रहिवाशांच्या सानिध्यामध्ये मोठ्या आनंदी आणि उत्साहमय वातावरणात आपण संपन्न करीत आहोत. हे साजरा करीत असताना माननीय अनुप अरुण देशपांडे सर इथे उपस्थित आहेत, त्यांचे देखील हार्दिक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर माननीय ऐश्वर्या विवेक कुलकर्णी मॅडम या माननीय सौभाग्यवती वैदेही मॅडमच्या मातोश्री यांचे देखील हार्दिक सहर्ष स्वागत. तेव्हा आपल्याला या ठिकाणी लग्नाचा वाढदिवस करून भोजनदान ते देत आहेत, तेव्हा आता अशा या मंगलमय दिनी आपल्या सर्वांच्या सानिध्यामध्ये वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय माननीयांनी घेतला आणि ते इथं वेळेवर उपस्थित पण झाले. दुपारचं भोजन देण्याची वेळ आमची एक दीडची असती, तत्पूर्वी तिथे येऊन अतिशय मोठ्या आनंदी उत्साही वातावरणामध्ये ते आज दिवसभर हे सर्व सेलिब्रेट करीत आहेत. तेव्हा खऱ्या अर्थानं आपण त्यांचं सहर्ष स्वागत करण्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर पहा, माणसाचं जीवन जे आहे ते क्षणाक्षणाने वाढत जात असतं आणि टाइम फार महत्त्वाचा असतो. तेव्हा लग्न होऊन दोन वर्ष झाली आणि असंच त्यांचे वृद्धिंगत होत जात असतात. त्यांची सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय सर्व थरातून उन्नती होत असताना ते इव्हॅल्युएशन करतात की बाबा आज आपण कुठपर्यंत आलो, आपला हे वाढदिवस करतोय, आपल्या लग्नाचा वाढदिवस करतो, मुलाचा वाढदिवस करतो. म्हणजे आपण हे जे करत असताना एक सामाजिक pay back to the society ही जबाबदारीची जाणीव आपल्यामध्ये असते आणि आपण आपलं उन्नत जीवन जगत असताना की लोकांच्या हिताचं आणि कल्याणाचं सुद्धा करावं. आपण आपल्याला जे मिळवलेले आहे त्यातला थोडाफार सुद्धा लोकांना द्यावं, आपल्या सुखामध्ये आपल्या आनंदामध्ये सर्वांना सहभागी करून घ्यावं, हे जे त्यांच्या मनामध्ये आले आणि त्यामुळे ते खूपच भाग्यवान आहेत, ते आनंदी आहेत. त्यांचा आनंद असाच वृद्धिंगत होत जावं हे आपल्या सर्वांच्या शुभेच्छा असणार आहेत. कारण देता देता देणारे हात घ्यावे आणि आपलं जीवन सुखी करावे असं महान कवीने जे म्हणलं ते योग्यच आहे. कारण की आपण दिल्यानंतर, आपण दान केल्यानंतर आपली भरभराटी होत असते. कारण आपल्याला जाणीव असते आपण जे प्रत्येक क्षणोक्षणी जगत असतो, जगत असताना उत्पन्न आर्थिक हित आर्थिक हित जोपासत असताना, आपलं कल्याणकारी मार्ग करत असताना आपलं सर्वांचं हित, आपल्या कुटुंबाचं हित, आपल्या समाजाचं हित, देशाचं हित आणि सर्व विश्वातील प्राणीमात्राचं कल्याण करण्याचा मार्ग आपण अनुसरत असताना आपण जीवन जगण्याचा मार्ग चांगला निवडलेला आहे याची अनुभूती आपल्याला प्रत्येक क्षणोक्षणी येत राहते आणि त्याचा सहभाग सर्वांना मिळत राहतो. आणि म्हणून सर्वजण या ठिकाणी खूप खूपच आता आनंदी झालेले आहेत, खूपच सुखी झालेले आहेत. हा क्षण त्यांना मंगलमय आहे. तुमच्या दोघांच्या लग्नाच्या वाढदिवसाचं निमित्त असेल, परंतु तुम्ही इथं आलात आणि आमचे लोक सगळे सुखी झालेले आहेत, आनंदी झालेले आहेत. ही एक खरं वास्तविकता आहे. तेव्हा तुमचे जे सर्व चित्ताचे संकल्प आहेत ते पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण व्हावेत. या की सर थोडंसं पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण व्हावेत. तुम्हाला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि राजकीय सर्व थरातून तुमची उन्नती व्हावी, तुमच्या कौटुंबिक उन्नती व्हावी, तुमचे स्वतःची जी तुम्ही संकल्प केलेला आहात की बाबा मला जे उद्दिष्ट आहे ते ऑब्जेक्ट उद्दिष्ट आपण जे संचलन करत असताना तुम्ही प्रयत्न करा आणि त्याला तुम्हाला यश येणार. आणि ते सर्वांच्या या, या सहकार्यातून, सर्वांच्या आशीर्वादातून तुम्ही जे केलेलं कर्म आहे ते पुण्यकर्म, त्याचा लाभ तुम्ही सर्वांना वाटत आहात. आणि सर्व ते बोललो जे पारखून घे, शेतकरी भला वळवितो पाणी, शेतात घुमते निर्माणाची गाणी, देई नवे रूप काष्टाशी सुतार, देई नवे रूप काष्टाशी सुतार, लोहाशी वाकवी प्रयत्ने लोहार, लोहाशी वाकवी प्रयत्ने लोहार, तसा जो जो सुज्ञ सन्मित्रा शहाणा.
वाकवी वळवी नित्य निज मना, ज्याच्या हाती घट्ट मनाचा कासरा, शांती समाधान ते ते घे आसरा, सन्मित्रा तेथे जा अज्ञान अंधारी, सन्मित्रा तेथे जा दुःखाच्या भुयारी, तापली अवनी वर्षु देवरुणा, तापली अवनी वर्षु देवरुणा, दुःखाना सुखाचे बरसु दे करुणा, दुःखाना सुखाचे बरसु दे करुणा, भुकेल्याशी अन्न अडाण्याशी विद्या, असा यज्ञ धन्य, आसरा बेघरा तहानल्या पाणी, दुःखी ओठावरी सुखाची द्या गाणी, सावधान चित्त आपली संपत्ती, जयाची नियोगे टळते आपत्ती, चित्त आपुले हे शत्रू आणि मित्र, जयामुळे घडे जीवन चरित्र. तर आपण ही जे गाणं आहे, आपण आपल्या मनातून खूप आनंदी आहात, आपण खूप सुखी आहात, आपण स्वतःचं कल्याण करण्याचा मार्ग अनुसरलेला असून सर्वांचं दुःख मुक्त करण्यासाठी तुम्ही त्यांच्या आहार विहार, त्यांचे व्यायाम आणि त्यांना औषधोपचार हे देण्यासाठी मदत करीत आहात. तेव्हाच कुठेतरी आपण लोकांची जी दान आहे, दानमयता आहे ती वाढत जाणार आहे आणि त्यातून खऱ्या अर्थानं जे भुकेलेले आहेत त्यांना अन्न मिळालेले आहे आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. त्यामुळे दिल्यानं आपला आपली भरभराटी थरातून उन्नती होणार आहे. असा हा मार्ग दानमयतेचा आहे आणि ते तुम्ही आज आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून, लग्नाच्या वाढदिवसाचं निमित्त, या निमित्ताचं औचित्य साधून आपण लोकांच्या हिताचा आणि कल्याणासाठी आज दिवसभर जे कर्म करीत आहात ते कर्म फार श्रेष्ठ आहे. कर्माने माणूस घडत असतो. जे जीवन जगतो, जीवन जगत असताना जीवन जगत असताना आपल्या मनामध्ये कुशल आणि मंगल चित्त आपण निर्माण करतो, चांगला विचार करतो, चांगलं कर्म करतो आणि ते आपल्याला फळ चांगले मिळते. सर्वांच्या हिताचं आणि कल्याणाचं असते. म्हणूनच आपल्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि राजकीय सर्व थरातून उन्नती होत असताना आपण फार मोठे होतो. इतके मोठे होतो की आपल्याला आकाशी सुद्धा गवसणी घालते. इतके आपण तिथे कुठे लिमिटेशन राहत नाही, अनलिमिटेड काम हे आपलं. हे असं सदैव असं जागृत ना आपल्या हातून चांगलं काम व्हावं आणि आपण हे लोकांच्या हिताचा आणि कल्याणाचा मार्ग अनुसरून आपण फार मोठे व्हावे आणि आपल्याला दीर्घायुष्य मिळावं. आपल्या लग्नांचे वाढदिवस इथं दर वर्षाला व्हावेत आणि आम्ही तुमच्या लग्नाचा शंभर वाढदिवस पाहावा.
खरंच ताई भावनिक झाल्या आणि ताईला पण यातून अर्थ समजला की आज आपण जे करत आहोत हे फार जरी थोडं जरी असलं पण हे अत्यंत महत्वाचं काम आहे. आज आपल्या सुखामध्ये आज लोकांना सहभागी करून घेतलेलं आहे. तेव्हा मी अधिक न बोलता तुमच्या लग्नाचा वाढदिवस करण्यासाठी तुम्हाला पूर्ण दिवसभर वेळ आहे, तुम्ही बऱ्याच ठिकाणी भेट देणार आहात आणि तुम्ही खूप खूप चांगले संकल्प करून ते सर्व पूर्ण होणार. पौर्णिमेचा चंद्र जसा पूर्ण रूप घेतो आणि सर्व चित्त आपले त्याप्रमाणे सर्व साकारते आणि मग ते तुम्हाला त्याचे लाभ सर्वांना मिळतात. तुमच्या बरोबर सर्वांनाच प्रसाद सानिध्यात सोन्याचं बी काय सोन्याच्या सानिध्यात प्रसाद बी सोनं होतं, तसं आमचं सगळ्यांचं तुमच्या सानिध्यामध्ये कल्याण आणि मंगल होत आहे. तेव्हा तुम्ही आमचे अन्नदाते भाग्यविधाते, तुमचे खूप खूप भरभराटी व्हावं आणि तुम्हाला आमच्या असेच लाख लाख शुभेच्छा आहेत. तेव्हा वाढदिवसाचे आपण या ठिकाणी वसीम शेख सर आहेत, त्यांना देखील विनंती करते की आपण दोन शब्द बोलावे.
या सर, या सर, बोला तुम्ही.
अच्छा मॅडम, हा वैदेही मॅडम, वैदेही अनुप देशपांडे मॅडम या त्यांच्या लग्नाचा द्वितीय वाढदिवस आहे, तेव्हा आपल्याला ते आपल्याला मार्गदर्शन करावं करतील करावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
तर नमस्कार, मी वैदेही देशपांडे आणि आज आमच्या लग्नाचा दुसरा वाढदिवस आहे. तर माझी अशी खूप मनापासून इच्छा होती की आपण तुमच्यासोबत येऊन आम्ही आमचा anniversary सेलिब्रेट करावं. तर आपुलकी बेघर निवास केंद्र यांच्यामुळे आम्हाला ही संधी भेटली. तर तुमचा आशीर्वाद आमच्या दोघांना असंच असू द्या, हीच फक्त मनापासून इच्छा. तर आज आम्ही तुमच्यासोबतच सगळेजण दिवसभर थांबणार आहोत, तेवढंच मी बोलते. Thank you.
तर आज ज्या मान्यवरांचा या ठिकाणी वाढदिवस आहे असे सौभाग्यवती वैदेही आणि माननीय अनुप अरुण देशपांडे सर यांच्या सासूबाई ऐश्वर्या मॅडम इथं उपस्थित आहेत. मी माननीय ऐश्वर्या विवेक कुलकर्णी मॅडम यांना विनंती करतो की आपणास त्यांनी मार्गदर्शन करावे.
मी सौ ऐश्वर्या विवेक कुलकर्णी. सर्वप्रथम मी तुम्हाला सर्वांना नमस्कार करते. खरं तर आज खूप आनंद होतोय की काहीतरी आम्हाला आमच्या जीवनामध्ये येऊन एक संधी मिळाली आम्हाला की तुमच्यासाठी थोडंसं तरी काहीतरी करा करण्याची संधी आज आम्हाला देवाने दिली. त्यासाठी मी पहिले देवांना पण मी नमस्कार करते. आणि आपण तर स्वतःसाठी तर रोजच जगत असतो, पण आज जो काही एक हा क्षण आमच्या आयुष्यामध्ये तुमच्या सगळ्यांसाठी जगण्यासाठी आलेला आहे त्यासाठी पण मी देवाचे खूप खूप मनापासून धन्यवाद मानते. आणि तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असेच राहू दे आणि आमच्या आयुष्यामध्ये असे सतत सतत वरचेवर वरचेवर आमच्याकडनं देवाने असं चांगलं कर्म करून घ्यावं की जेणेकरून त्या कर्माचं फळ आम्हाला चांगल्या स्वरूपात मिळावं, पुण्याच्या रूपाने मिळावं आणि अशी संधी सतत सतत आम्हाला देवाने द्यावी. आणि आज आज हे बेघर निवास केंद्र आहे ना, ह्यांच्या सानिध्यातनं आम्हाला ही संधी मिळाली तुमच्यासाठी काहीतरी करण्याची. आणि तुम्ही असं काही वाईट घेऊ नका की तुम्ही इथे येऊन राहता आणि हे काहीतरी आहे. उलट काहीतरी पूर्वजन्मीचं तुमचं काहीतरी असेल की तुम्हाला ह्या सगळ्यांना एकत्र देवाने आणलं या ठिकाणी, की काहीतरी तुमचं पुण्यकर्म आहे पाठीमागचं. एकत्र तुम्ही राहता, तुमचा दिवस एकमेकांबरोबर गप्पा मारण्यामध्ये जातो.
काहीतरी चेंज तुमच्या आयुष्यामध्ये होतं इथे येऊन, तर तुम्ही अजिबात वाईट वाटून घेऊ नका. खूप चांगलं आपलं आहे आपलं आयुष्य. सतत तुम्ही पॉझिटिव्ह सकारात्मक विचार ठेवा की आपलं चांगलंच आहे, आपण सगळेजण एकत्र राहतो, असं एकत्र राहू शकत नाही. काहीतरी पुण्यकर्म असणार आहे, तुम्ही सगळेजण एकत्र येऊन लेडीज थांबता, काहीतरी तुम्ही बोलत असता एकमेकांचं एकमेकांचं दुःख सुख, तुमच्या आयुष्यातले काही अनुभव असतील एकमेकांसोबत तुम्ही शेअर करता. आज आपण शेजाऱ्यांच्या घरी रोज जाऊन शेअर करू शकत नाही आपलं काही असेल तर, आपण तुम्ही एकमेकांना इथं हक्काने शेअर करू शकता. तर हे तुमचा काहीतरी परिवार आहे हा, आणि ह्या परिवारासाठी आम्हाला जे काही देवानी आम्हाला दिलं आहे तर इथून तर आम्ही असं ठरवलंच आहे की काहीतरी आपण करायचं, समाजासाठी काहीतरी करायचं, ही बुद्धी आज आम्हाला देवाने दिली, त्यासाठी मी देवाची खूप खूप आभारी मानते. आणि आज ह्या खुर्चीवरती आम्ही बसलो आहे ना, पण आतमध्ये मनामध्ये असं कुठेतरी वाटत आहे की आम्हाला तुम्ही आमच्यापेक्षा मोठे आहात आणि तुम्ही खाली बसले आणि आम्ही खुर्चीवर बसलोय, हे मनात सारखं आमच्या जाणवत आहे की नाही, तुम्ही आमच्या आईसारखे आहात, वडिलांसारखे आहात, तर तुमच्यासाठी ही खुर्ची पाहिजे आणि आम्ही इथे बसायला पाहिजे, असं खूप मनातून आतून जाणीव होत होती आम्हाला. तर तुमचे आशीर्वाद माझ्या आमच्या माझ्या कुटुंबासाठी, माझ्या लेकी जावयांसाठी हे भरभरून तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यावे एवढी मानून मी तुमच्या चरणावरती कोटी कोटी धन्यवाद मानून.
धन्यवाद ऐश्वर्या कुलकर्णी मॅडम. आज आज आपल्या सुकन्याच्या या ठिकाणी लग्नाचा वाढदिवसाच्या निमित्ताने इथं आले. तर आमच्या या सोलापूर महापालिकेच्या वतीनं चालवत असलेल्या या जय भारत माता सेवा संस्था वतीनं चालवत असलेल्या आपुलकी बेघर निवारा केंद्रामध्ये आज गेल्या चार वर्षामध्ये जवळजवळ पाचशे शहाण्णव रहिवासी या ठिकाणी हजेरी लावून त्यापैकी आपल्या आपल्या घरी बरे होऊन गेलेले आहेत. आम्ही आमच्या यू सी डीच्या माध्यमातून डे एन एल एमच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या समुदाय संघटक संघटिका आम्ही लोकांचे पब्लिक प्लेसला सुसंवाद साधून, ज्यांना घर नाही, ज्याला कोणी नाही, अशा लोकांशी सुसंवाद साधून त्यांना इथे घेऊन येतो. त्यामध्ये जे लोक व्यसनी आहेत त्यांना व्यसनमुक्ती केंद्राला आपण हजर करतो. जे लोक आजारी आहेत त्यांना सिव्हिलमध्ये दाखल करतो. त्या पेशंटला नीट करून मग त्यांना कोणी नसतं, घर नसतं, अशा प्रसंगी त्यांना इथं आणून निवारा दिला जातो. त्यांना सकाळचा नाश्त्याची व्यवस्था आहे, चहाची व्यवस्था आहे, दुपारी जेवणाची व्यवस्था आहे आणि सायंकाळी चार वाजता चहा व संध्याकाळी जेवणाची व्यवस्था. अशा पद्धतीनं त्यांना जेवण देऊन त्यांना औषधोपचार आणि कपडे वगैरे देऊन लोकांचे दानशूर लोकांच्याकडून आलेले कपडे, औषधोपचार, जेवण त्यामध्ये अधिक भर पडते. आणि अशा पद्धतीनं ज्यांना घर खरंच कोणी नाही असे लोक तर इथे येऊन चांगले झालेलेच आहेत. परंतु ज्या लोकांना घरामध्ये भांडणं होतात, पती पत्नीची भांडणं होतात आणि मग उगीच मारहाण करतात आणि मग त्या प्रसंगी त्या असं आता आमचे वाघमारे ताई पण इथे येऊन राहिले.
त्यांचे पती त्यांना मारतात सारखं. आता त्यांना पेन्शन सुद्धा आहे, महाप्रयत्न रिटायर झालेले आहे, पेन्शन बी आहे. पण मान मानसिकतेमध्ये काहीतरी बिघाड असतो आणि मग ते विकारामुळं ते एकमेकाला ऍडजस्ट करून घेत नाही. अशा प्रसंगी अशा पती पत्नींना, अशा कुटुंबाला आम्ही इथं निमंत्रित करतो, यावं, इथं राहावं, सकाळी सकाळी लवकर उठावं आणि स्वतः व्यायाम करावा, ध्यान करावं, कुशल आणि मंगलसिद्ध करावं. कारण की जीवन हे फार थोडं आहे, जन्मापासून मृत्यूपर्यंत जीवन आहे. आणि आपल्या त्या जीवनामध्ये आपण चांगले कर्म केलो, चांगले विचार केलो तर आपण स्वर्ग सुख जीवन जगतो. अन्यथा आपल्याला वाईट विचार आले तर घरात घर राहत नाही. तेव्हा मुलाबाळांचा कसा विकास होणार, त्याच्या कुटुंबाचा कसा विकास होणार? तेव्हा खऱ्या अर्थानं इथं लोकांनी एक दोन आठ दिवस दहा दिवस राहून जावं आणि आपले संस्कार शिकून घ्यावे. जीवन अनित्य आहे, हे सर्व जगच अनित्य आहे. जसं काय तर कोणी करोडो वर्ष जगणार नाही, काय नाही, सगळं विश्व अनित्य आहे, सजीव सृष्टी अनित्य आहे. अनित्याचा ज्यावेळी आपल्याला बोध होतो त्याच वेळी आपण म्हणतो it is attachment each and everywhere, therefore we are suffering, we must detachment, and detachment when come? If you are take regularly meditation and daily, म्हणजे व्यायाम असेल, आहार विहारचं महत्व आहे, तर सव्वाशे दीडशे वर्ष माणूस जगतो, त्याला जास्त लागत नाही. परंतु बरेचसे लोक गृहत्याग करून सार्वजनिक ठिकाणी येतात मंदिर मस्जिद समोर, आणि तिथं अन्नदान मिळतं, पैसा मिळतो, कपडे मिळतात, राहण्याची व्यवस्था नसते, व्यसनी बनतात, त्यांची सुरक्षा नसते. अशा प्रसंगी त्या लोकांना इथं आणून खऱ्या अर्थानं त्यांचं जीवन सुखी करण्याचा प्रयत्न इथे केला जातो. अन्यथा बरेचसे लोक त्या मंदिर मस्जिद पुढं सारखं मिळत होतं आणि खात होते आणि मग पोटाचा विकार झाला आणि आजारी पडलेले, भयंकर आजारीग्रस्त झालेले. तेव्हा माणसाला जीवन जगण्यासाठी दिवसात एकच वेळ आहार थोडासा लागतो, जास्त लागत नाही. फक्त त्यांनी शांत जर बसला, विचार सुरू होतात, विचार हे दुश्मन आहे. तेव्हा डोळे मिटून शांत बसला पाहिजे, येणारा प्रत्येक श्वास आणि उच्छ्वास पाहिला पाहिजे. श्वास आपलं संपूर्ण शरीर चालवतो. श्वास ऑक्सिजन जो आहे तो पेशींचा आहार आहे आणि पेशी शरीर चालवतात. पचनक्रिया पेशी आहेत, त्यामुळे आठ दिवसातून एखादा उपास केला पाहिजे, महिन्यातून उपास केला पाहिजे. त्या दिवशी आपण साबुदाणा सारखा खातो, जो पचनक्रियेचा कालावधी बेचाळीस तासाचा आहे. तेव्हा खऱ्या अर्थानं आपण उपास म्हणजे उपास त्या दिवशी खायचंच नाही. तेव्हा उपासाचं महत्व आहे. बुद्धी चालवणारे करोडो सेल्स आहेत, शांत बसला तर त्यांना ऑक्सिजन मिळतो. बुद्धी हा फार महत्वाचा, तो कॉम्प्युटरपेक्षा फास्ट आहे बुद्धी, पण त्याला ज्ञानाचं महत्व नाही, बुद्धीचं महत्व नाही. अशा प्रसंगी माणूस आळसा झालेला आहे, विकारग्रस्त झालेला आहे आणि विकारामुळे माणूस दुःखी आहे. दुःखातून मुक्त करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. तेव्हा बऱ्याचशा लोकांनी इथं ज्यांना ज्यांना जमत नाही काय नाही असे लोक इथे येऊन राहावे, त्यांचे सुजलाम सुफलाम जीवन करावे, अशी तुमच्या या लग्नाच्या वाढदिवसाला मी लोकांना आवाहन करतो. सार्वजनिक ठिकाणी राहणारे जे जे लोक आहेत, ज्याला कोणी नाही, घर नाही, त्यांनी पण इथं आणून सोडावं आणि ज्याला खरंच घरामध्ये जमत नाही त्या लोकांना सुद्धा इथे येऊन राहून बघावं आणि आपल्या कुटुंबाचं कल्याण करावं. कारण का जीवनात हेच आहे स्वर्गाचं सुंदर जीवन. अन्यथा विकार हे माणसाला नरक यातना देतात आणि ते नरक यातना मेल्यानंतर नाही तर जीवनामध्ये हयातीमध्येच आहे. तेव्हा खऱ्या अर्थानं तुमचं जीवन सुखी व्हावं, आनंदी व्हावं, तुमच्या जीवनाचा संदेश सुखाचा आणि कल्याणाचा आणि स्वर्गाचा तुमच्या लोकांपर्यंत पोहोचावा प्रेमाचा संदेश आज आपण घेऊन या ठिकाणी तुमच्या लग्नाचा वाढदिवस करण्यासाठी मी मान्याला विनंती करतो की केक कापून आपल्या लग्नाचा वाढदिवस साजरा करावा. अरे दिन आए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy wedding day to you, happy wedding day to you, happy wedding day to you dear. चला सगळ्यांनी. वैदिक मॅडम आणि अरुण देशपांडे सर यांना खाली बसा ना. असणार खाली खाली बसतं काय? पुन्हा राहिले एक महिना. हा. एक मिनिट.
सो आत्ता जस्ट आमचं सगळं झालं आणि खूप छान वाटायलंय आज. तर आता आम्ही जेवण करतो. आई, तुला कसं वाटायलं? खूप छान. तर मस्तपैकी आम्ही आता सगळेजण मिळून जेवण करत आहोत. बोल.
यायला ना.
हम्म, येऊ दे. तर असं येत आहे पण माझ्या मोबाईलमध्ये येत नाही.
आज आमच्या आपुलकी बेघर निवारा केंद्र या ठिकाणी आमच्या अनुप अनुपम अनुप अनुप देशपांडे सर यांनी या ठिकाणी त्यांच्या लग्नाचा दुसरा वाढदिवस अतिशय आनंदी आणि मोठ्या उत्साही वातावरणामध्ये या आमच्या निवारा केंद्र रहिवाशासाठी अन्नदान भोजनदान देऊन हा उपक्रम त्यांनी साजरा केला.
अनु.
तर आम्ही शहरवासीयांना इथं विनंती करतो की आमच्या आपुलकी बेघर निवारा केंद्रात यावं आणि आमच्या सर्व रहिवाशांच्या सानिध्यात आपले अनेक कार्यक्रम सादर करावे आणि त्यातून आपल्या रहिवाशांची जी अडीअडचणी आहे त्या तुम्ही सोडवाव्यात अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. आणि कार्यक्रम या ठिकाणी दिला, भोजनदान दिल्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.